बघा आता इथं तुमच्यासमोर जी आकृती, त्या आकृतीमधले कोणत्याही तीन पेन्सिल हलवायच्या आणि त्यापासून काय बनवायचं? घर. करा मग, समजला गेम? कर कुणाल प्रयत्न. एक पेन्सिल हलवली कुणालने, दुसरी पण हलवली. आता फक्त एक पेन्सिल राहिली कुणाल. बनलं का घर? हम्म, करा आकृती पहिल्यासारखी. हम्म, कर यश प्रयत्न. हां, एक पेन्सिल हलवली, दुसरी पण हलवली. आता एक पेन्सिल राहिली फक्त. बनलं का मग घर? करा पेन्सिलची स्थिती पहिल्यासारखी. कर अजिंक्य प्रयत्न. एक पेन्सिल हलवली अजिंक्यनं. काय झालं?
अजिंक्य घर बनवायचं.
कर गणेश. हां, एक पेन्सिल हलवली गणेशनी. कर, विचार कर. बघ आता दोन चान्स राहिलेत. कर सिद्धेश्वर प्रयत्न. हां, दुसरी पेन्सिल हलवली सिद्धेश्वरनं. तिसरी. बनलं का घर सिद्धेश्वर? नाही, उत्तराच्या जवळ गेला होता सिद्धेश्वर. हां, कर भारत प्रयत्न. एक उचलली पेन्सिल भारतने. दोन, तीन. छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.